नंदुरबार तालुक्यातील भिलाईपाडा येथे विषबाधेची घटना. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्याकडून मदतीचे निर्देश. दीपक गोसावी. नंदुरबार तालुक्यातील भिलाईपाडा गावात एका धार्मिक कार्यक्रमानंतर प्रसाद आणि पिण्याच्या पाण्यातून विषबाधा झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेमुळे अनेक ग्रामस्थांना त्रास जाणवू लागल्याने त्यांना तात्काळ नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी तात्काळ दखल घेतली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित आणि माजी जिल्हा परिषद सदस्य अर्चना गावित यांनी जिल्हा रुग्णालयात जाऊन बाधित रुग्णांची विचारपूस केली. त्यांनी रुग्णांना त्वरित आणि योग्य उपचार देण्याचे निर्देश वैद्यकीय अधिकाऱ्यांना दिले. यावेळी डॉक्टर सुप्रिया गावित यांनी गावातील पाण्याचे नमुने तातडीने तपासणीसाठी जिल्हा परिषद आणि मेडिकल कॉलेजकडे पाठवण्याची सूचना केली. तसेच सर्व बाधित रुग्णांना पूर्णपणे बरे होईपर्यंत निरीक्षणाखाली ठेवण्यास सांगितले. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनीही थेट गावच्या सरपंचाशी फोनवर संपर्क साधून बाधित झालेल्या प्रत्येक ग्रामस्थाला त्वरित रुग्णालयात पोहोचवण्याचे निर्देश दिले. ते स्वतः या संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून असून वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून वेळोवेळी माहिती घेत आहेत. या घटनेमुळे गावात चिंतेचे वातावरण निर्माण झाले असून प्रशासनाकडून सर्वतोपरी मदत पुरवली जात आहे.